नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. सोमवारी सोमवती अमावस्या आली आहे. 2024 या वर्षातील शेवटची अमावस्या ही सोमवारी 30 डिसेंबर रोजी आहे आणि या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. आपल्या घरातील इडापिडा, नजरबाधा दूर करण्यासाठी सोमवती अमावस्येच्या दिवशी जर का हे उपाय आपण केले तर 100% आपल्याला रिझल्ट मिळतात. कारण सर्व अमावस्येपैकी सोमवती अमावस्या ही महत्त्वाची मानली जाते. या दिवशी खास करून हे काही उपाय केले जातात. अमावस्येच्या दिवशी घराच्या बाहेर वाईट बाधा, वाईट शक्ती यांचा संचार मोठ्या प्रमाणात असतो आणि म्हणूनच या गोष्टी, या बाधा आपल्या घरात येऊ नये, आपल्या घरातील सर्व बाधा बाहेर निघून जावात, त्याचप्रमाणे घरातील वातावरण हे आनंदाचं व्हावं. घरात जर का पितृदोष असेल, पितृदोषामुळे तुम्हाला कामात अडचणी येत असेल, पैसे टिकत नसतील, नोकरी, व्यवसाय, धंदा यात प्रगती होत नसेल तर या दिवशी आपल्याला आवर्जून पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तर बघा, आपल्याला हा उपाय कधी करायचा आहे, कसा करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा पण मी व्हिडिओ टाकेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. खास करून अमावस्या तिथी ही पितरांसाठी समर्पित आहे. या दिवशी पितरांच्या शांतीसाठी काही उपाय केल्याने घरात सुख शांती ही कायम राहते. पितृदोष असल्यास या दिवशी विशेष पूजा केल्याने हे दोष दूर होतात. तसेच या दिवशी केलेल्या पूजेने पुण्य देखील प्राप्त होते आणि म्हणूनच अमावस्येच्या दिवशी आपल्याला सकाळी उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गोमतीर किंवा गंगाजल टाकून ह्या पाण्याने अंघोळ करायची आहे आणि या दिवशी देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडासा गूळ, काळे तीळ आणि कच्चं दूध तुम्हाला टाकायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला सप्तधान्य घ्यायचं आहे. मग तुम्ही कोणतंही 7 धान्य एका वाटीमध्ये घ्यायचं आहे आणि याचबरोबर तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. ह्या दिव्यामध्ये तुम्ही मोहरीचं किंवा तिळाचं तेल घ्यायचं आहे आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला जिथे तुमच्या घराजवळ पिंपळाचं झाड असेल त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. जाताना तुम्ही पूजेचं सामान देखील घेऊन जाऊ शकतात. आता हा उपाय तुम्ही सकाळी करू शकतात किंवा संध्याकाळी केला तरी चालेल. संध्याकाळी तुम्हाला हा उपाय 6 वाजेच्या आतमध्ये करायचा आहे. बघा, तिथे गेल्यावर तुम्हाला सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याखाली तुम्हाला आसन द्यायचं आहे. थोडेसे तांदूळ तुम्ही ठेवू शकतात, फुलांच्या पाकळ्या ठेवू शकतात किंवा एखाद्या झाडाचं पान ठेवून त्यावर तुम्ही दिवा हा प्रज्वलित करू शकतात. यानंतर तुम्ही जे पाणी नेलं आहे हे पाणी तुम्हाला झाडाला अर्पण करायचं आहे. झाडाच्या मुळाशी तुम्हाला हे पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही जे सप्तधान्य नेलेलं आहे ते धान्य तुम्हाला झाडाला अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला नमस्कार करायचा आहे. तुम्ही जर का हळदी कुंकू फुलं नेली असतील तर ती फुलं अर्पण करा. धूप दीप नेला असेल, धूप अगरबत्ती नेली असेल तर ती तुम्ही तिथे ओवाळून लावू शकतात. यानंतर तुम्हाला ज्या काही अडचणी असतील त्या अडचणी दूर होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला एक धागा घेऊन जायचा आहे. बघा, लाल जो धागा असतो कलाव्याचा, तो धागा घेऊन जायचा आणि ह्या धाग्याच्या तुम्हाला 7 प्रदक्षिणा घालून 7 वेळे तुम्हाला पिंपळाच्या झाडाला द्यायचे आहे. हे करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जी पण अडचण असेल किंवा ज्यासाठी तुम्ही हा उपाय करत असेल ती इच्छा तुम्हाला सांगायची आहे आणि ती पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. बघा, या उपायाने तुमच्या इच्छापूर्ती होणार आहेच, त्याचप्रमाणे प्रखर पितृदोष असेल तर तो देखील यामुळे नष्ट होतो. त्यानंतर तुमच्याकडे जर का वेळ असेल तर तुम्ही 108 प्रदक्षिणा या झाडाला घालू शकतात आणि तुम्हाला तिथेच बसून एक वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला केला तर यामुळे नक्कीच तुमचे पितृ तृप्त होतील, तुम्हाला चांगले आशीर्वाद देतील आणि पितृदोषामुळे तुमच्या घरात ज्या पण काही अडचणी येत असतील त्या अडचणी तुम्हाला येणार नाही. अमावस्या तिथी ही खास करून पितरांना समर्पित आहे आणि खास करून ही या वर्षातील शेवटची सोमवती अमावस्या आहे आणि सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही आवर्जून तुमच्या पितरांसाठी, पितरांना तृप्त करण्यासाठी, घरातील इडा पीडा वाईट बाधा घालवण्यासाठी हा उपाय आवर्जून करायचा आहे. बघा, जे पण काही आपण उपाय करतो हे उपाय असून त्याचप्रमाणे आपल्याकडनं एक प्रकारची सेवा देखील होत असते. त्यामुळे आवर्जून तुम्ही हा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला याचे चांगले रिझल्ट बघायला भेटणार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.